महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात चित्रपती व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार दिग्गज अभिनेते व लोकप्रिय मराठी दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना प्रदान करण्यात आला. महेश मांजरेकर जीवनगौरव पुरस्कार स्वीकारत असताना त्यांच्या पत्नी मेधा मांजरेकर भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी अभिनेते म्हणाले, राज्य पुरस्काराची ही जी बाहुली आहे ती मला खरोखरच खूप जास्त प्रिय आहे. या पुरस्काराचा मला सार्थ अभिमान आहे. आज या बाहुलीचं महत्त्व फार मोठं आहे. सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही योग्य हातात आहे आणि आपल्या मनोरंजन सृष्टीचा प्रवासही उंचावत जातोय, याचा विशेष आनंद आहे. मी खात्रीने सांगतो, यावर्षी आम्ही सगळेच खूप मेहनत करू आणि पुन्हा एकदा आपला मराठी सिनेमा दैदिप्यमान पदावर पोहोचलेला असेल. रिटायर्ड होताना जीवनगौरव दिला जातो असा अनेकांचा समज असतो, पण मला माहिती आहे आणि आता अनुपम खेरजीसुद्धा असंच म्हणाले की ही रिटायरमेंट नसून जबाबदारी आहे. अजून दहा वर्ष तरी मी नवनवीन सिनेमे घेऊन तुमच्यापुढे येत राहीन. आजच्या नव्या दिग्दर्शकांना एक गोष्ट नक्कीच सांगेन, अलीकडे स्पर्धा खूप वाढते आणि आपण सगळ्यांनी त्या स्पर्धेत उतरलं पाहिजे. पुन्हा एकदा सगळ्या रसिक प्रेक्षकांचे खूप खूप आभार, असं महेश मांजरेकरांनी सांगितलं.